आम आदमी पक्षाचे प्रदेश चिटणीस मुकुंद किर्दत यांच्या अध्यक्षतेखाली पदाधिकारी संवाद मेळावा आणि कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर रविवारी शासकीय विश्रामगृहामध्ये पार पडला. यावेळी जिल्हा कार्यकारिणीसह एकशे एकवीस जणांची नियुक्ती करण्यात आली, तर सहा जणांना पक्षामध्ये प्रवेश करण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन वाढीवर भर देण्याच्या सूचनाही यावेळी देण्यात आल्या आहेत.
या मेळाव्याला जिल्हाध्यक्ष राजू आघाव यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकारी अध्यक्ष म्हणून अजित फटके यांची नियुक्ती झाली आहे. रविवारी उपाध्यक्षपदी राजेंद्र नागवडे, शरद शिंदे, महासचिवपदी प्रकाश फराटे, संघटन मंत्रीपदी सुभाष केकान, फिरोज शेख, बजरंग सरडे, प्रवक्तापदी ॲडव्होकेट महेश शिंदे, सचिवपदी अशोक डोंगरे, कोषाध्यक्ष कुमार भोंडे, महिला आघाडी प्रमुखपदी ॲडव्होकेट सविता नगरे, जयश्री शिंदे, सदस्यपदी एकता भरताल आणि रंजना बोडखे, शिक्षक आघाडीपदी प्रदीप बहीर आदींची निवड करण्यात आली आहे. इतर कार्यकारिणी तीन सोशल मीडिया पदाधिकारी, एक ऑफिस इन्चार्ज, दोन लीगल सेल प्रमुख, तेरा संघटन मंत्री, नऊ सहसचिव तसेच अल्पसंख्याक आघाडी, शेतकरी आघाडी, विद्यार्थी आघाडी, सहकार आघाडी, वैद्यकीय आघाडी, अनुसूचित जाती आणि जमाती आघाडी, पर्यावरण आघाडी अशा त्रेपन्न पदाधिकाऱ्यांसह अडुसष्ट सदस्यांची निवड करण्यात आली आहे. सर्वांवर पक्ष संघटनाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत असल्याचे सांगणारा भारतीय जनता पक्ष आता भ्रष्टाचारांसाठीचा पक्ष झाला आहे. ते सत्तेसाठी कुणाशीही युती करत आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत MAHARASHTRA त इंडिया आघाडीसोबत भाजप विरोधी निवडणूक लढू, जागा वाटपानंतरच उमेदवारी निश्चित केली जाईल, असेही किर्दत यांनी सांगितले आहे.
नमस्कार. आज नगरमध्ये मोठ्या प्रमाणावरती पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांची नेमणुका झाल्या, त्यांना प पदवाटप करण्यात आलं, तसं त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले आणि याच्यामध्ये आमचे राजू आघाव आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर आमचे शहराचे अध्यक्ष जे आहेत खाकाळ आहेत. तर ही सगळ्यांनी टीम बांधलेली आहे आणि MAHARASHTRA मध्ये आम आदमी पार्टी गेल्या काही दिवसांमध्ये जे आमचे कार्याध्यक्ष अजित फटके पाटील आणि आमचे प्र प्रभारी गोपाल इटालेजी यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणावर संघटन बांधणी करते, त्याचाच एक भाग म्हणून आज नगरमध्ये या कमिट्या जाहीर झाल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी इंडिया आघाडीबरोबर काम करणार आहे. याचं एकमेव कारण असं आहे की आज लोकशाहीचे जे सर्व स्तंभ तोलमोडून पडलेले आहेत आणि ज्या पद्धतीची हुकुमशाही किंवा एका अर्थाने लोकशाहीला धक्का पोचवण्याचं काम मोदी सरकार करत आहे, त्यामुळे त्याच्या विरोधात उभं राहण्यासाठी आम्ही इंडिया फ्रंटचे पार्ट आहोत.
येणाऱ्या काळामधल्या सर्व विधानसभा असतील, सर्व पंचायत समिती असतील, सर्व पालिकांच्या निवडणुका या आम आदमी पार्टी MAHARASHTRA त शंभर टक्के लढवणार आहे आणि त्या दृष्टीने आमची संघटन बांधणी चालू आहे.
पूर्ण देशातच ज्या पद्धतीचं राजकीय गढूळ वातावरण तयार झालेलं आहे आणि आपल्या जिल्ह्यात नगर जिल्ह्यामध्ये तर प्रचंड मोठी घराणेशाही, शेतकऱ्यांची प्रचंड लूट, कष्टकऱ्यांची लूट, ऊसाचे वजन काटे मारणं, दुधाचे भाव पाडणं आणि शेतकऱ्यांना आणि कष्टकऱ्यांना दिवसा ढवळ्या लुबाडणं हे उद्योग जास्तीत जास्त नगर जिल्ह्यामध्ये, पश्चिम MAHARASHTRA मध्ये चालू आहे. त्या दृष्टीनं आज नगर जिल्ह्यातीलच काय MAHARASHTRAतील जनतेचा जसा भ्रमनिरास या व्यवस्थेवरती झालेला आहे आणि ह्या सत्ताधाऱ्यांना वैतागून जन प्रचंड ओघ गेल्या चार पाच महिन्यापासून आम आदमी पार्टीमध्ये प्रवेशाचं चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून गोपाल इटालिया राज्य सहप्रभारी आणि आमचे कार्यकारी अध्यक्ष अजित भाऊ फाटके पाटील यांच्या नेतृत्वाखाली.
N T V news Marathi, Ahmednagar.